माझं नाव शैलेश बोरशे. मला फिस्तुला झाला होता. मी बऱ्याचशा डॉक्टरकडे गेलो, पण मला काही फरक पडला नाही. मी Dr Dipak Chaudhari सरांकडे आलो आणि मला माग मागच्या वर्षी एप्रिलमध्ये ऑपरेशन झाला, लेझर ऑपरेशन. त्याच्याने मला आता आराम आहे. आता पूर्ण एक वर्ष होऊन गेलं आहे. आता लूज मोशन पण नाही, मोशन नाही, व्यवस्थित आहे आता जरा. मला जी ते ऑपरेशनच्या अगोदर भीती होती मला, ते कंट्रोल मोशन, लूज मोशन होताची, ते आता नाही राहिलेली. आता व्यवस्थित आहे सर्व. ऑपरेशन होऊन मला आता बरं वाटते जरा.